वाईट राजकारण म्हणजे हा रडीचा डाव सुद्धा म्हणताय. एवढा नीचपणाचं राजकारण आता त्यांना कोण शिकवणार आहेत हे मी सांगायची गरज नाही, पण त्यांना सुद्धा या परळी वैद्यनाथच्या मायबाप जनतेने दाखवून दिलंय की तुम्ही जात पात धर्म करून जर इथं अशा पद्धतीचं राजकारण करून जातीपातीत या ठिकाणी तर ही परळीची मायबाप जनता ती सहन करत नाही. म्हणूनच हे जे अभूतपूर्व यश या ठिकाणी मिळालंय, सर्व जाती धर्मातल्या लोकांनी मला आशीर्वाद दिला. अजितदादांनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्री जे मला या ठिकाणी माझ्यावर विश्वास टाकला, तटकरे साहेबांनी, प्रफुल्ल बहिणी आणि या सर्वमध्ये माझ्या बहिणींनी पंकजाताईंनी जे मी विजय व्हावा, ऐतिहासिक व्हावा यासाठी प्रयत्न केला, ते सगळे आता सगळ्यांचेच मी या ठिकाणी समर्पित करतो विजय. हा विजय वाईट राजकारण म्हणजे हा रडीचा डाव सुद्धा म्हणताय. एवढा नीचपणाचं राजकारण आता त्यांना कोण शिकवणार आहेत हे मी सांगायची गरज नाही, पण त्यांना सुद्धा या परळी वैद्यनाथच्या मायबाप जनतेने दाखवून दिलंय की तुम्ही जात पात धर्म करून जर इथं अशा पद्धतीचं राजकारण करून जातीपातीत या ठिकाणी तर ही परळीची मायबाप जनता ती सहन करत नाही. म्हणूनच हे जे अभूतपूर्व यश या ठिकाणी मिळालंय, सर्व जाती धर्मातल्या लोकांनी मला आशीर्वाद दिला. अजितदादांनी, माननीय मुख्यमंत्र्यांनी, माननीय उपमुख्यमंत्री जे मला या ठिकाणी माझ्यावर विश्वास टाकला, तटकरे साहेबांनी, प्रफुल्ल बहिणी आणि या सर्वमध्ये माझ्या बहिणींनी पंकजाताईंनी जे मी विजय व्हावा, ऐतिहासिक व्हावा यासाठी प्रयत्न केला, ते सगळे आता सगळ्यांचेच मी या ठिकाणी समर्पित करतो विजय.
परळी मतदारसंघातून.
हा विजय.